बरं, आता हे सगळ्या विविध योजना ज्या आता सरकार आणतंय, तर या योजनांमध्ये जसे गांधीजी के तीन बंदर म्हणतो, तसे या सरकारमधले तीन बंदर आता सगळे श्रेयवादाची लढाई चालली आहे, चालली आहे की नाही? आता तुम्ही बघतात मुख्यमंत्री लाडकी योजना, म्हणजे मुख्यमंत्री महोदय म्हणतात माझी योजना आहे, गुलाबी जॅकेटवाले म्हणतात मी आणली आहे ती योजना, तिकडे नागपूरवाले म्हणतात मी आणली आहे ती योजना. असं श्रेयवादाची लढाई चालली आहे. मग या श्रेयवादाच्या लढाईमध्ये माझं त्यांना एकच प्रश्न आहे की आज महाराष्ट्रामध्ये जी महागाई वाढली आहे त्या महागाईचं श्रेय कोणाचं? ते पण श्रेय घ्यायला लागणार की नाही? आज महाराष्ट्रामधल्या महिला अत्याचाराच्या घटना वाढल्या आहेत, त्या अत्याचाराच्या घटना वाढल्याचं श्रेय कोणाचं? बरोबर. आज महाराष्ट्रात इंधन दरवाढ झालेली आहे, त्याचं श्रेय कोणाचं? बेरोजगारी वाढली आहे, आमचे महाराष्ट्राचे प्रकल्प गुजरातला नेण्याचं करंटेपणा काम तुम्ही करताय, त्याचं श्रेय कुणाचं? ह्याचं पण श्रेय तुमचंच की, हेही श्रेय तुमचंच आहे. आज महाराष्ट्रात शेतकरी बांधवांच्या मोठ्या प्रमाणामध्ये आत्महत्या होत आहेत, हे एक श्रेय देखील तुमचं.